नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, डिकसळ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक ह्या गावात आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर हा जो वाण आज तुम्हाला मी दाखवणार आहे तो N P H X four हा शेतकऱ्यांनी लावलेला आहे. इथले प्रगतशील शेतकरी माधव भोये यांच्या शेतावर आपण आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथून तिथून एकसारखा प्लॉट, त्याच्यानंतर पूर्णपणे भरलेले दाणे तुम्ही ह्या प्लॉटमध्ये पाहू शकता. मध्यम उंचीचा हा भात एकशे वीस दिवसामध्ये तयार होणारा हा वाण आहे आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात मोठी आंगर आणि त्यामध्ये सगळ्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात सगळेच भरलेले दाणे तुम्ही पाहू शकता आंगरीमध्ये आणि सगळ्यात तुम्हाला इकडं आंगर आंगरच दिसेल. N P H X four हा नुजीवीडू सीड्सचा एकशे वीस दिवसाचा वाण आहे, एकशे वीस दिवसात तयार होणारा वाण आणि मध्यम उंचीचा, फुटे अधिक, एकरी सहा किलो लागणारा हा वाण तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे भरलेले दाणे आणि पूर्णपणे दिसणारा एकसारखा प्लॉट इथून तिथपर्यंत. ह्या एन पी एच एक्स फोरची ही खासियत आहे, पूर्णपणे भरलेले दाणे आपल्याला कोणत्याही आंगरीमध्ये पाहायला मिळतात. पूर्णपणे पूर्णपणे भरलेले दाणे जे आहेत ते तुम्ही पाहू शकता.